नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखन यामध्ये सूचना फलक याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया सूचना फलक यावरील प्रश्न. शैक्षणिक सहलीसाठी नावनोंदणी याविषयी सूचना फलक तयार करा. अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही सूचना फलक तयार कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर मोठ्या अक्षरात तुम्हाला लिहायचं आहे सूचना किंवा सूचना फलक आणि त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी सूचना लिहिणार आहोत त्या दिवसाची दिनांक तुम्हाला येथे लिहायची आहे. येथे मी उदाहरणार्थ लिहिले आहे दिनांक 11 नोव्हेंबर. त्यानंतर तुम्ही तुमच्या शाळेचे नाव आणि ठिकाण या ठिकाणी लिहू शकतात. इथे मी उदाहरणार्थ लिहिले आहे शारदा विद्यालय नाशिक. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील एक दिवसीय शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सहल दिनांक 24 नोव्हेंबर रोजी प्रतापगड किल्ला येथे जाणार आहे. येथे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही सहलीची दिनांक आणि सहलीचे ठिकाण येथे लिहू शकता. येथे उदाहरणार्थ तुम्हाला येथे समजवण्याचा मी प्रयत्न केला आहे. याकरता वर्ग शिक्षकाकडे आपली नाव नोंदणी करायची आहे. सहलीसाठी नाव नोंदणी करताना पालकांचे परवानगीपत्र सादर करणे आवश्यक आहे. बघा, अशा प्रकारे आपण सूचना फलक याची माहिती बघितली. शैक्षणिक सहलीसाठी नावनोंदणी याविषयी सूचना फलक कशा प्रकारे तयार करायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.